60 वर्षानंतर सायखेडा गोदावरीवरील नवीन पुलाच्या कामाला वेगाने सुरुवात. सायखेडा गोदावरीवरील जुन्या पुलाची मुदत संपल्याने तसेच अवजड वाहने पुलावरून गेल्यावर पुलाला हादरे बसतात. पुलाला खालून अनेक ठिकाणी क्रॅक देखील गेले, त्यामुळे जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. याची अवस्था पाहून अनेक दिवसापासून समांतर नवीन पुलाच्या मागणीसाठी अनेक गावातून जोर वाढू लागला. यासाठी आमदार दिलीप काका बनकर यांनी त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पुलाबद्दल माहिती दिली. निफाड, सिन्नर तालुक्यातून दररोज हजारो प्रवासी या पुलावरून ये जा करतात. तसेच शेतीमाल नाशिक, मुंबई येथे नेण्यासाठी या पुलाचे महत्त्व कसे आहे? पावसाळ्यात दारणा व गंगापूर इतर छोट्या मोठ्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे हजारो प्रवाशांचे हाल होत होते. याचेच गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून आमदार दिलीप काका बनकर यांनी तात्काळ या कामाला 28 कोटी रुपये मंजूर करून या पुलाचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी आमदार दिलीप काका बनकर या कामावर सतत लक्ष ठेवून आहेत. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.
जुना पूल साधारणतः 1960 साली झाला होता आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ 64 वर्ष झाले. हा पूल त्यावेळेच्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून योग्य होता, परंतु नंतर वाहतुकीला तो रुंदी कमी असल्यामुळे कमी पडत होता. आदरणीय दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून त्यांनी हा नवीन पूल मंजूर केल्यामुळं हा पूल म्हणजे सायखेडा किंवा या परिसरामधील गेटवे ऑफ इंडिया आहे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि या पुलावर खूप रहदारी असते, त्या हिशोबाने व पुरामध्ये या पुलाची उंची कमी असल्या कारणानं पाणी अडत होतं आणि ते पाणी आता या पुलामुळं अडणार नाही. आणि म्हणून सायखेडाला त्याचप्रमाणे चाटोरी, चांदोरी या परिसरामध्ये पुराचा धोका हा निश्चित कमी होईल आणि भविष्यामध्ये हे एकदम चांगलं काम दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्याच्यामुळं गोदाकाठचा फार मोठा प्रश्न दिलीप काकांनी सोडवला आहे. त्याच्याबद्दल मी दिलीप काकांचं अभिनंदन करतो.
तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या प्रयत्नानं हा जो सायखेडाचा नवीन पुलाचं काम सुरुवात झालंय त्याबद्दल त्यांचं गोदाकाठच्या सर्व लोकांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि आभारही मानतो. कारण की गोदाकाठचं नाक म्हणून समजलं जाणारा पहिला हा पूल आहे. इथून गोदाकाठची सुरुवात होती आणि कमीत कमी 100 गावं या पुलावरून या तालुक्यातले ये जाय करीत असतात. आणि आमचा भाजीपाला असो, आमचे ऊसाचं क्षेत्र जास्त असल्या कारणामुळं आणि दोन तालुक्यांना हा जोडणारा रोड आहे, निफाड आणि सिन्नर. सिन्नर MIDCची बरीचशी वाहतूक या मार्गे येते. इकडं आमचं भेंडाळी मार्केट पण आम्ही चालू झालं आहे काकाच्या माध्यमातून, ती पण वाहतुकीतूनच ये जाय करणार आहे. भविष्यात हा पूल काकांनी म्हणजे स्मरणात राहील असं खूप मोठं भव्य दिव्य काम केलं, त्याबद्दल काकांचं या जनतेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
काका यांच्या माध्यमातून आज सायखेडा येथे 25 कोटीचा पूल होतोय. याचा खऱ्या अर्थाने आम्ही आधी शेतकरी आहे आणि नंतर कार्यकर्ते.
तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पुलाच्या पाठीमागे जसं सावळी, चाटोरी इथून मागे जेवढे गाव आहे त्या गावांना हा जेव्हा पूर परिस्थितीमध्ये पुलाचा हा फुगा, तर हा पाठीमागे हा शेतात पाणी गेल्यानंतर जे नुकसान व्हायचं, खऱ्या अर्थाने आज ते नुकसानही होणार नाही. आज पुलाची परिस्थिती अशी, त्याला 4 मीटर, 3.5 ते 4 मीटर उंची पण दिली, तर या विकासाच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा पूल आहे. आणि इथून पुढे जसं नांदूर मधमेश्वरपर्यंत जो इथून मागच्या गावांचा हा पुलामुळे प्रश्न सुटला, तसं इथून पुढे जसं बंधाऱ्यावरती आज नवीन मोऱ्यांना परत 225 कोटी काकांच्या माध्यमातून मंजूर झाले, तर आमचा सायखेडा, शिंगवा, करंजगाव असेल, भुसं, तर या 35 गावांचा हा याचा पुराचा प्रश्न आज आमदार दिलीप काकांच्या माध्यमातून मार्गी लागला. तर मी सबंध गोदाकाठच्या वतीने आमदार दिलीप काका बनकर यांचे सहर्ष असं अभिनंदन करतो आणि परत असेच विकास गंगा या पुढील विधानसभेसाठी विकास गंगा काकांच्या माध्यमातून येवो अशी मी सर्वांच्या वतीने काकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या निफाड तालुक्यामध्ये हे गोदाकाठ परिसरामध्ये जे महत्त्वाचं काम होतं, खूप दिवसापासून प्रलंबित होतं, आत्ताच सर्वच गोदाकाठच्या परिसरातील नागरिकांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या. सुरेश शेठ या ठिकाणी बोलले, विजू शेठ पण बोलले, महेश कुटे सरपंच या ठिकाणी संदीप आहेत. का ज्या वेळेला पूर येतो त्यावेळेला ह्या पुराला पाणी अडायचं आणि पाठीमागं पण पूर लागायचं आणि त्या सायखेडा गावामध्ये, चांदुरी गावामध्ये आणि सावळीकडे त्या ठिकाणी चाटोरीकडे पाणी जायचं. तिची पुलाची उंची वाढवल्यामुळं 30-35 गावांचा जाण्या येण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. 25 कोटी रुपये मोठा भरीव निधी या ठिकाणी मिळालेला आहे. येत असताना आपल्याला वेगळ्या टेक्नॉलॉजीचं या ठिकाणी सर्व आपण बघितलं की जे समुद्रामध्ये ज्या पद्धतीने आपण काम करतो त्याच पद्धतीने या ठिकाणी पाणी जरी असेल तर या पुलाचं काम त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. निश्चितच कायमस्वरूपी या गोदाकाठच्या दृष्टिकोनातून जसं विजू भाऊनी सांगितलं का निफाड आणि सिन्नरला जोडणारा हा पूल आहे. या तालुक्यातील लोकांना जाण्या येण्यासाठी मोठी वाहतूक पण वर्दळ त्या ठिकाणी वाढली. त्या दृष्टिकोनातून मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून हा पूल निश्चितच या ठिकाणी मंजूर केला आणि महायुती सरकारच्या माध्यमातून अजितदादा त्या ठिकाणी अर्थमंत्री असल्यामुळं निश्चितच कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्याला तालुक्यासाठी उपलब्ध झाला. त्यांचंसुद्धा मी तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो. नाशिक विकास गंगा इथून पुढच्या काळामध्ये या परिसरात येण्यासाठी जी जी म्हणून कार्यकर्त्यांची, येणाऱ्या माणसांची, लोकांची अपेक्षा असेल ती पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. धन्यवाद.